आपल्या कुलदेवतेला ज्यावेळेस जातो त्यावेळेस एखादा व्यक्ती तरी काहीतरी नवस करतो की माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, ती इच्छा पूर्ण होऊ दे. जी मनातली गोष्ट आहे जी तुमची पूर्ण होत नाही ती तुम्ही विचार करता आणि देवीला सांगता ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे. परंतु घर बसल्या कोणत्याही कुलदेवतेच्या ठिकाणी न जाता तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. कशामुळे? तर कन्यापूजनामुळे. मित्रांनो, म्हणूनच तुम्हाला असं वाटतंय ना, खूप वर्षापूर्वीची तुमची इच्छा आहे, कोणतंही व्रत करताय, कोणतेही उपासना करताय, उपवास करता, तर ते कन्यापूजनाच्या विधीने पूर्ण होत नाही, ते केल्याशिवाय पूर्ण होत नाही. साक्षात तुमची कुलस्वामिनी लक्ष्मी ही त्यांच्या स्वरूपामध्ये तुमच्या घरी येऊन त्यांच्या हस्ते आपण जे दिलेलं आहे, मनापासून जो भाव आहे, आदर आहे, तो स्वीकार करते. मित्रांनो, कशा प्रकारे कन्यापूजन करावं हे तुम्हाला कॅप्शनमध्ये देणार आहे. व्हिडिओ लाईक करा.